जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. नुकत्याच पार पडलेल्या स्क्वॅश वर्ल्ड कपचं विजेतेपद कोणी पटकावले? तर हा जो स्क्वॅश वर्ल्ड कप आहे याचं विजेतेपद आपल्या भारतानं पटकावलं आहे. मित्रांनो, स्क्वॅश वर्ल्ड कपचं विजेतेपद पटकावणारा भारत हा आशियातील पहिलाच देश ठरला असून भारताने अंतिम सामन्यात हाँगकाँगला पराभूत करून पहिल्यांदाच या वर्ल्ड कपचं विजेतेपद पटकावलं आहे. या वर्ल्ड कपचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर चेन्नई येथे या वर्ल्ड कपचं आयोजन करण्यात आलं होतं व यात बारा देश सहभागी होते. आणि या वर्ल्ड कपची कितवी आवृत्ती होती? तर ही या वर्ल्ड कपची पाचवी आवृत्ती होती. याआधी या वर्ल्ड कप दोन हजार तेवीस व दोन हजार अकरामध्ये सुद्धा चेन्नई येथेच आयोजित करण्यात आला होता. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये याचं आयोजन नेदरलँडमधील डेन बॉश येथे करण्यात आलं होतं व पहिल्या स्क्वॅश वर्ल्ड कपचं आयोजन एकोणीसशे शहाण्णव साली मलेशियातील पेटालिंग जया येथे करण्यात आलं होतं. पहिल्या वर्ल्ड कपचं विजेतेपद ऑस्ट्रेलियानं पटकावलं, दुसऱ्याचं इंग्लंड, तिसऱ्या आणि चौथ्या वर्ल्ड कपचं विजेतेपद इजिप्तनं पटकावलं, तर आता पाचव्या वर्ल्ड कपचं विजेतेपद हे आपल्या भारतानं पटकावलेलं आहे. भारतीय संघात कोणाकोणाचा समावेश होता? तर जोशना चिन्नप्पा, अभय सिंग, अनाहत सिंग आणि वेल्लावन सेंथिल कुमार यांचा भारतीय संघात समावेश होता. Next question, Press Club of इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण बनल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे संगीता बरुआ या प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या पहिल्या महिला अध्यक्षा बनल्या आहेत. संगीता बरुआ यापूर्वी द वायरमध्ये राष्ट्रीय घडामोडी संपादक म्हणून कार्यरत होत्या. तसेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्या प्रेस क्लब ऑफ इंडियाच्या उपाध्यक्ष म्हणून निवडून आल्या होत्या व आता दोन हजार पंचवीसमध्ये अध्यक्षा म्हणून निवडून आल्या आहेत. या प्रेस क्लब ऑफ इंडियाची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे स्थित आहे. संगीता बरुआ यांच्याबरोबर या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. नागपूर विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू या मनाली क्षीरसागर बनल्यात. यू एन टुरिझमच्या सरचिटणीसपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला शेख नासेर अल्नोवेस, भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर दिव्या शर्मा, जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान साने ताकाइची, राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बोचवे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला क्रिस्टी कोवेंट्री, तर भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला या अंजू राठी राणा ठरल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले पॉवर म्युझियम कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे? तर आता भारतातील पहिले पॉवर म्युझियम हे बिहार या राज्यात स्थापन करण्यात येत आहे. बिहारमध्ये कोठे? तर बिहारमधील पाटणा येथे औष्णिक वीज केंद्राच्या तीन एकर परिसरात या म्युझियमची स्थापना करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, विशेष बाब म्हणजे हे भारतातील पहिलं तर जगातील अशा प्रकारचं चौथं संग्रहालय असेल व याच्या निर्मितीसाठी अंदाजे दोनशे कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. भारतातील पहिले पॉवर म्युझियम हे बिहार या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे व जगातील हे अशा प्रकारचं चौथं म्युझियम असेल. पुढील प्रश्न मित्रांनो, नुकतंच आता ज्येष्ठ नेते शिवराज पाटील यांचं वयाच्या नव्वदव्या वर्षी निधन झालं, तर त्यांच्याशी संबंधित विधाने आपल्याला येथे अभ्यासायची आहेत. पहिलं विधान पहा, ते लातूर मतदारसंघातून सलग सात वेळा लोकसभा सदस्य म्हणून निवडून आले होते. विधान बरोबर आहे, ते लातूर मतदारसंघातूनच लोकसभेवर सलग सात वेळा निवडून आलेले आहेत. प्रथम ते एकोणीसशे ऐंशी मध्ये लातूर मतदारसंघातून निवडून आलेत व त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एक्क्याण्णव, शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व एकोणीसशे नव्याण्णव असे सलग सात वेळा ते या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. आणि त्यांनी दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा पर्यंत पंजाब राज्याचे राज्यपाल म्हणून देखील कार्य केलं होतं व त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्या आत्मचरित्राचं नाव काय, तर ओडिसी ऑफ my life हे त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. त्यांनी पंजाबबरोबरच चंदीगडचे प्रशासक म्हणून देखील कार्य केलेलं आहे. हे बी आणि सी विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. शिवराज पाटील यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती सुद्धा पाहून घेऊया. त्यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस मध्ये चाकूर येथे झाला होता, तर निधन बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला आहे. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये लातूर महानगरपालिकेचे सदस्य म्हणून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती व नंतर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ऐंशी दरम्यान ते लातूर येथून दोनदा महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आले होते व तसेच इंदिरा गांधीच्या सरकारमध्ये ते पहिल्यांदाच संरक्षण राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात सामील झाले व त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कार्य केलेलं आहे. तसेच केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि पर्यटन मंत्री व केंद्रीय गृहमंत्री म्हणून देखील त्यांनी कार्य केलं होतं व ते लोकसभेचे उपसभापती व त्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष देखील बनले होते. यातील हे पाच पॉईंट अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. त्यांनी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष व लोकसभेचे अध्यक्ष म्हणून कार्य केलं होतं व तसेच त्यांनी केंद्रीय गृहमंत्री व केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि पर्यटन मंत्री म्हणून देखील कार्य केलेलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पंतप्रधान मोदी यांनी पंधरा ते अठरा डिसेंबर दरम्यान कोणत्या देशाचा दौरा केला? मित्रांनो, पंधरा ते अठरा डिसेंबर दरम्यान पंतप्रधान मोदी हे तीन देशांच्या दौऱ्यावर गेले आहेत व ते देश कोणते, तर जॉर्डन, इथिओपिया, ओमान या तीन देशांच्या दौऱ्यावर पंतप्रधान मोदी गेले आहेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आपण याआधी पाहिलं होतं की भारत जॉर्डन या दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंधांच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत. यानिमित्तच पंतप्रधान मोदी हे जॉर्डन या देशाच्या दौऱ्यावर गेले आहेत. जॉर्डन नंतर ते इथिओपिया या देशाला भेट देतील व या दौऱ्यातील शेवटची भेट ही ओमान या देशाला असेल. भारत व ओमान या दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंधांना आता सत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तच पंतप्रधान मोदी हे ओमान या देशाला देखील भेट देणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय भाषा उत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात आले? तर या भारतीय भाषा उत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आलं व या भारतीय भाषा उत्सवाचं आयोजन कोणत्या मंत्रालयाद्वारे करण्यात आलं? तर शिक्षण मंत्रालयाद्वारे याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि यंदाच्या भारतीय भाषा उत्सवाची थीम काय होती असं जर आपल्याला विचारलं तर मेनी लँग्वेज वन इमोशन, म्हणजेच भाषा अनेक भाव एक, अशी या वेळेसच्या या उत्सवाची थीम होती. थीम लक्षात ठेवा, येणाऱ्या एक्झाममध्ये यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढील प्रश्न पहा, देशाचे नवे मुख्य माहिती आयुक्त कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच राजीव कुमार गोयल हे आता देशाचे नवे मुख्य माहिती आयुक्त बनले आहेत. नुकतेच आता राजीव कुमार गोयल यांना देशाचे नवीन मुख्य माहिती आयुक्त म्हणून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पदाची शपथ दिली आहे. हे जे राजीव कुमार गोयल आहेत ते भारतीय प्रशासकीय सेवेच्या एकोणीसशे नव्वदच्या तुकडीतील अधिकारी असून त्यांनी याआधी केंद्र सरकारच्या न्याय विभागाचे सचिव म्हणून देखील कार्य केलेलं आहे. ते या पदावरून ऑगस्टमध्येच निवृत्त झालेत व आता त्यांना भारताचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून नियुक्त करण्यात आलं. याआधीच्या काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या सांगायच्या झाल्या तर महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता हे मिलिंद साठे बनलेत. भारतीय मानक ब्युरोच्या महासंचालकपदी संजय गर्ग, रक्षा लेखा महानियंत्रक पदावर विश्वजित साय, संरक्षण संशोधन विकास प्रयोगशाळेच्या संचालकपदी अकंती राजू, संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारतीय राजदूत दीपक मित्तल, मुंबई क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष अजिंक्य नाईक, शस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक हे संजय सिंगल बनले आहेत. तर भारतीय हवाई दलाचे नवे देखभाल प्रमुख हे संजीव गुराटिया आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? तर नुकतेच आता स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याचं अनावरण अंदमान निकोबारवरील बियोदनाबाद येथे करण्यात आलं. मित्रांनो, अंदमान येथेच स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सागरा प्रांतळमळला हे गीत रचलं होतं व या गीताला आता एकशे पंधराहून अधिक वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त अंदमानमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता व या कार्यक्रमादरम्यानच येथे या पुतळ्याचं देखील अनावरण करण्यात आलं आहे. या पुतळ्याची निर्मिती कोणी केली? तर राम सुतार यांनी या पुतळ्याची निर्मिती केली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी विजय दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो विजय दिवस आहे हा दरवर्षी सोळा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. व हा दिवस का साजरा केला जातो? तर एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात भारतीय सशस्त्र दलाने पाकिस्तानवर जो विजय मिळवला होता त्याच्या स्मरणार्थ दरवर्षी सोळा डिसेंबर रोजी हा दिवस साजरा केला जातो. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच पार पडलेल्या ज्युनियर हॉकी वर्ल्ड कपचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे जर्मनी या देशाने या हॉकी वर्ल्ड कपचं विजेतेपद पटकावलं आहे व जर्मनीचं हे एकूण आठवं विजेतेपद ठरलं. जर्मनीने कोणत्या देशाला हरवून ही स्पर्धा जिंकली? तर स्पेनला हरवून जर्मनीने ही स्पर्धा जिंकली आहे. आणि आपल्या भारताने यात कोणतं पदक पटकावलं? तर भारताने या वर्ल्ड कपमध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, अलीकडेच रामसर यादीत स्थान मिळवणारे कोपरा जलाशय कोणत्या राज्यात स्थित आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.